नमस्कार मंडळी, नेहमी नेहमी तेच तेच कांदा पोहे खाऊन कंटाळा आला ना, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी दोन वाटी पोहे व दोन कच्चे बटाटे वापरून कधीही न खाल्लेला हा खमंग रुचकर पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ घेऊन आली आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी दोन वाटे पोहे घेतलेले आहेत. हे तेच पोहे आहेत ज्याचे आपण कांदा पोहे बनवतो. हे बघा, तर सर्वात आधी हे पोहे आपण मिक्सरला बारीक असे फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पोहे मिक्सरवरती बारीक असे फिरवून झालेले आहेत. हे बघा, इतके बारीक मी फिरवून घेतले आहेत. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी दोन कच्चे बटाटे घेतले, त्यावरची साल काढून टाकली आणि बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. या देखील आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, अर्धा इंच आलं घालायचंय आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे बारीक केलेल्या पोह्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा ओवा, नंतर एक चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम घालू नका. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. इतका मी मौसूद मळून घेतला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असा मुरू द्यायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घ्यायचंय. त्यानंतर याला गव्हाच्या सुक्या पिठामध्ये बुडवून याचा paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा paratha लाटून झालेला आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा स्वरूपाचा मी लाटून घेतलेला आहे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आपला तवा देखील छान असा गरम झालेला आहे. आपण आता या तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर हा paratha यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा paratha आपल्याला दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपला हा paratha एका बाजूने छान असा भाजून झाला की याला आपण पलटी करून घेऊया, पण त्या अगोदर यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला वरच्या बाजूने यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा paratha दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर अशा पद्धतीने आपले गरमागरम पोह्याचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.